विशेष अतिथी एकडे साहेब आणि या गौरव ग्रंथाच्या निमित्तानं प्रवचन, भाषण, कीर्तन करणारे डॉक्टर भाई गारटकर आणि डॉक्टर अरविंद आणि आरतीताई, बहुधा आपल्यातली फारच थोडी मंडळी मला ओळखणारी आहे, कारण मी 55 वर्षापासून तर यवतमाळ या ठिकाणी राहतो. फारसा माझा परिचय आपल्याला असणं शक्य नाही. आणि या ठिकाणी फक्त माझ्या समकालीन माझे मित्र प्राध्यापक कोलते WV, माझे चांगले मित्र PN Deshmukh, Shobhatai Naphade, Anil Mere, Anil Khache, नुकतेच मला वाटते डॉक्टर संजय पाटील हे खामगावचे प्राचार्य तेही आलेले आहेत आणि आमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक काळबांधेही दिसतात. बाकी फारशी काही माझी आपली ओळख नाही. मला या ठिकाणी खूप आनंद होतो की या गौरव ग्रंथाचं प्रकाशन हे माझ्या हातून होत आहे. आणि आताच एकडे साहेबांनी म्हटलं की हा कार्यक्रम आता फार त्याचा आटोपशीर अशा प्रकारचं रूप ठेवलेलं आहे, याच्यापेक्षा चांगलं भव्य रूप आपण याच्यानंतर करू. डॉक्टर अरविंद हे सध्या फक्त 70 वर्षाचे 69, तेव्हा 75त अमृत महोत्सव असतो. हा 75मध्ये अमृत महोत्सव असतो, त्यावेळेस राकेश, त्यावेळेस जरा चांगला जंगी कार्यक्रम हा आपण करावा. आणि त्यावेळेस मी येईन, मी सध्या 85 वर्षाचा आहे, त्यामुळे मी आणि ताट उभाही राहू शकतो, तेव्हा त्यावेळेस मी येईल, माझी आठवण अवश्य करा. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आमच्या काकांचा फोटो प्रतिमा पाहून मागच्या काही आठवणी माझ्या आल्या. पहिल्यांदा मी या गौरव ग्रंथाबद्दल त्याचं महत्त्व, कोणताही ग्रंथ म्हणा, कोणतंही लेखन म्हणा, हे टिकून राहणार असते, वर्षानुवर्षे टिकून राहणार. त्याचं त्याचा संस्कार असो किंबहुना आपण प्रत्येकजण जे विकसित झालेलो असतो ते त्या ग्रंथांच्या संस्कारातून, प्रत्यक्ष ग्रंथांच्या नसेल परंतु आपले जे काही कौटुंबिक कुटुंबातले लोक असतात त्यांच्या मुखातून जे शब्द येतात ते देखील ग्रंथातले असतात. आणि म्हणून ग्रंथाचं अत्यंत महत्त्व आहे. म्हणून रामायण आहे, महाभारत आहे, ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम गाथा आहे, रामदासाची गानहोत आहे. हे जे ग्रंथ आहे 700-800 वर्षापूर्वीचे ग्रंथ आहे, पण आजही समाजाला ते मार्गदर्शन करीत आहे. आणि म्हणून प्राध्यापक डॉक्टर चव्हाण यांनी म्हटलं की बा हा गौरव ग्रंथ प्रेरणादायी व्हावा अशा प्रकारच्या हेतूने हा गौरव ग्रंथ आम्ही संपादित केलेला आहे. आणि खरोखरच हा गौरव ग्रंथ अत्यंत समृद्ध असा अनेकांनी त्यावर लेख लिहिलेले आहे. गेल्या मला वाटते 40 वर्षामध्ये डॉक्टर अरविंद या ठिकाणी शाळेत करत असेल गेल्या 40 वर्ष. माझा फार परिचय नाही, माझा फार परिचय म्हणजे मी जवळून पाहिलं आणि माझ्या कुटुंब, आम्ही एका कुटुंबातले आहोत. पण असं आहे की मी 50-55 वर्ष बाहेरगावाला राहत असताना अरविंदशी माझा फार कमी संबंध त्यासोबत आला. येता जाता अरविंदला भेटणे एवढी मात्र आत्मीयता ही जरूर होती. अरविंद नसला तरी आरती आमचं स्वागत करत होती, चहा दारी वगैरे सर्व, हेही नमूद करायला. बाहेकर साहेबांची आज माझी भेट झाली आणि मला खूप आनंद झाला की बा एक प्रवचन करणारा डॉक्टर, एक कीर्तन करणारा डॉक्टर, कालच म्हणाले की बा ते कुठे आखातपूरला कीर्तन झालं याचं. खूप आनंद या ठिकाणी मला झाला. त्यांचा परिचय मला कधीतरी उपयोगात येईल हे निश्चित. मित्र, काही म्हणजे ज्या कदाचित आपल्याला गोष्टी माहीत नसतील अशा प्रकारच्या काही गोष्टी मी आपल्याला सांगेन. म्हणजे कारण काय की आम्ही एका कुटुंबातले अगदी जवळचे काय, आणि म्हणून काही कौटुंबिक अशा प्रकारचे संदर्भ हे जे मला माहीत आहे ते बहुतांशांना माहीत नसतील आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो. मित्र, बंधू भगिनींनो, काकांचं तर चित्र या ठिकाणी आहे, प्रतिमा या ठिकाणी आहे, त्यांचा माझा जवळचा संबंध आहे, प्रेम करणारे होते. त्याच्या अगोदर म्हणजे वासुदेव काकांच्या अगोदर वामन गोविंद पाटील, वामन गोविंद पाटील हे काकांचे वडील काय विशेष म्हणून सांगतो तुम्हाला, 1920 मध्ये असहकार चळवळीमध्ये त्यांनी नागपूरचं सायन्स कॉलेज सोडलं होतं. असहकार चळवळीमध्ये गांधीजींची चळवळ होती. 1920ची गोष्ट आहे. परंतु पुढे जे काँग्रेसचं अधिवेशन व्हायचं होतं त्या अधिवेशनाला जाण्यासाठी कुटुंबातल्या ज्येष्ठांनी त्यांना प्रतिकार केला आणि त्याच्यामुळे ते थांबले नाही. राष्ट्रीय भावनेने ते भारलेले होते. आणि म्हणून त्यांनी काय केलं की खामगाव या ठिकाणी कुरवार कोरटे फंदे गुरुजी यांच्या सहाय्याने एक राष्ट्रीय शाळा निर्माण केली. राष्ट्रीय शाळा स्थापन केली 1920 मध्ये आणि ते आपलं कुटुंब सोडून त्याच ठिकाणी राहत असत. म्हणजे किती राष्ट्रभक्तीने ते झपाटलेले होते हे आपल्या लक्षात येईल. अशा प्रकारचे जीन्स हे माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये पुढे येत असतात. आणि दुर्दैवाने त्यांचा मृत्यू तिथेच झाला 1923 मध्ये. आता 1923 म्हणजे 100 वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. ते किती विद्वान होते. त्यावेळेस बनारस हिंदू विद्यापीठामध्ये मॅट्रिकच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत पास झाले होते आणि संस्कृतच्या परीक्षेमध्ये विद्यापीठात पहिला क्रमांक त्यांचा होता. आता हे मी सर्व कुठून सांगेल, 100 वर्षापूर्वीच्या घटना मी कुठून सांगणार आहे? त्याला देखील ग्रंथांचंच महत्व आहे. भाऊसाहेब बिरबी कोलते, ज्या नावाने आपलं महाविद्यालय इंजिनिअरिंग महाविद्यालय, भाऊसाहेब बिरबी कोलतेंचा एक आत्मचरित्रात्मक ग्रंथ आहे. जिज्ञासून कधीतरी तो पानोनपान वाचावा, म्हणजे एखादं व्यक्तिमत्व हे कसं कर्तृत्वाने भरलेलं आहे ते आपल्या लक्षात येईल. त्याच्यामध्ये त्यांनी ह्या नोंदी केलेल्या आहेत की वामन तात्या, हे त्यांचे वामन तात्या आहे आणि त्यांनी राष्ट्रीय शाळा स्थापन करणे आणि त्याच ठिकाणी राहणे, त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू होणे. त्यावेळेसच्या दृष्टीनं ती पुढच्या कुटुंबाच्या दृष्टीनं दुर्दैवाची गोष्ट होती, कारण 1923 मध्ये त्यांचा मृत्यू तिथेच झाला. आता याच्यावरून आपल्या लक्षात येईल की कुटुंबामध्ये तात्या हे पोरके झाले, वासुदेव तात्या हे त्यावेळेस पोरके झाले आणि आणखी काही कौटुंबिक मतभेदांमुळे म्हणा किंवा पक्षपातामुळे म्हणा तात्यांना डॉक्टर होता आले नाही, डॉक्टर होता आले नाही. आणि ही सहज त्यांच्या मनात जी होती ती त्यांच्या आयुष्यात त्यांच्या अंतापर्यंत देखील होती. म्हणजे त्यांनी मी आलो म्हणजे त्यांनी तात्यांची भेट घेतच असतो आणि त्यावेळेस हा विषय निघत असे आणि मग त्यांच्या डोळ्यातून अश्रू झरत असत. इतकं त्यांना आपण डॉक्टर झालो पाहिजे अशा प्रकारची जबरदस्त इच्छा होती, पण ते होऊ शकले नाही. या सर्व घटनांमधून कौटुंबिक चर्चांमधून डॉक्टर अरविंदच्या मनावर अशा प्रकारचा संस्कार झाला असला पाहिजे की आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण झालं नाही, पण आपण स्वप्न पूर्ण करायला पाहिजे. आणि त्यानुसार डॉक्टर अरविंद हे MBBS, MS आणि सर्जन झाले. हा एक आठवण मला आहे, वर्ष मला आठवत नाही, पण डॉक्टर अरविंद, प्रतिभा, नीना हे एक वर्ष माझ्या यवतमाळला आले होते. तात्यांनी त्यावेळेस विचार केला होता की मलकापूरला सायन्स महाविद्यालय नाही. मी ज्या महाविद्यालयात होतो त्या महाविद्यालयात सायन्स विषय होता आणि मग तात्यांनी तिथे, आणि माझा आधार होता की बा रमाकांत आहे आपला तिथे, आणि म्हणून एक वर्ष साधारणतः डॉक्टर अरविंद, प्रतिभा आणि नीना हे आमच्या म्हणजे यवतमाळला आले आणि माझ्याच बाजूच्या ब्लॉकमध्ये हे राहत असत. त्यावर्षी मला असं वाटते की शेवटी शेवटी प्रतिभाचं लग्न ठरलं आणि प्रतिभाचं लग्न ठरल्यामुळे डॉक्टर अरविंदचं ते BSc pass वगैरे कदाचित राहून गेलं. आणखी एक मला आठवण आहे त्यावर्षी की त्यावेळेस कोणतं वर्ष होतं काय नाही, त्यावेळेस आमचा मोहनचंद कॉलेज मोठं, जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं. त्यावेळेस 3000 विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये होते, सर्व फॅकल्टीज होत्या, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, नंतर लॉ, ह्या सर्व फॅकल्टीज होत्या. 200 प्राध्यापकच होते, एवढं मोठं कॉलेज होतं. तर या कॉलेजमध्ये त्यावेळेस एखादी दुसरी म्हणजे गाडी दिसत होती, स्कूटर म्हणा, स्कूटर दिसतच होती, पण बाईक, मोटरसायकल, आणि ती होती अरविंदची. आणि त्यामुळे अरविंद म्हणजे हिरो टाईप अशा प्रकारचा दिसतो. आणि एवढ्या मोठ्या महाविद्यालयात 3000 विद्यार्थ्यांमध्ये मला वाटतं कोणती बाईक होती काय माहिती, पण एक बाईक होती. आणि एक दिवशी काय झालं की आमचे एक मराठीचे प्राध्यापक टोंगो म्हणून होते, ते माझ्याविषयी ज्येष्ठ होते, त्यावेळेसही ज्येष्ठ होते ते. ते घरी जायला निघाले आणि योगायोगाने अरविंद मागून आला. अरविंदनी गाडी थांबवली, सर तुम्ही बसा, मी सोडून देतो. सवय नाही, टोंगो त्यांना आम्ही गुरुजीच म्हणत होतो. ते गाडीवर बसले आणि मागेच कलंडल्यासारखे झाले ते. <laughs> आणि मग अरविंदनी त्यांना सोडलं. अशा प्रकारे अरविंदचा माझा त्यावेळेस असा सहवास झाला. पण अरविंदच्या बालपणापासून तर निदान त्याचं MBBS होईपर्यंत पुष्कळ वर्षे नरवेलला गेलं म्हणजे आम्ही माझा एक व्रत होतं की गावी गेलो की आपले वडीलधारी जे असतील, चुलते असतील, काक्या असतील, त्यांचा पदस्पर्श घेऊन आपण गावाला निघायचं. तर प्रत्येक वेळेस मी तात्या आणि सुशीला काकू यांचा पदस्पर्श घेत होतो, पुढचा आजीचा पदस्पर्श घेतो. आणि हे व्रत मी ते मलकापूरला राहायला आल्यानंतर देखील हे मी सोडलं नाही. काय आणि अशा प्रकारे आमचं कौटुंबिक अत्यंत जिव्हाळा होता. म्हणजे मध्येच आपले गाण्याची लहर मुखातून काढत काढत तात्या आमच्या घरी येत असत आणि छानपैकी आले म्हणजे काय चाललं पाटीलबाई वगैरे वगैरे अशी ते एक नाता थट्टेचं नातं होतं. मग आईने पाठ टाकावा, त्यांनी खांबाला टेकून बसावं आणि बराच वेळ कितीतरी. एकदा माझे वडील खूप आजारी होते आणि त्यावेळेस त्यांना रात्रभर कुणीतरी तिथे पाहिजे होतं. तात्यांनी माझ्या आईला म्हटलं, वहिनी तुम्ही ते चुन्याचं तंबाखूचं इथे ठेवा, चुन्याचं इथे ठेवा. मग रात्रभर तात्या आमच्या तिथे छानपैकी असायचे. असं हे पूर्वीची नाती जी होती ना ती चुलत चुलत असली, चुलत चुलत असली तरी कधी एकमेकांबद्दल चुलत वाटत नसे, ती आपलीच वाटत असे. तसं पाहिलं तर अरविंद एका ओळीतला, म्हणजे एका शाखेचा आमच्या कुटुंबाच्या, मी एका शाखेचा, विधी कोलते एका शाखेचे, असे तीन आम्ही वेगवेगळ्या शाखेचे. पण भाऊसाहेब कोलते जाईपर्यंत देखील मला परकेपणा वाटला नाही किंवा त्यांनी परकेपणा केला नाही. अशा प्रकारचं. त्यानंतर तात्या आणि घरातले संस्कार कसे असतात, अरविंदचे दुसरे आजोबा म्हणजे वामन गोविंद आणि दुसरे शंकर गोविंद होते, ते त्यावेळेस डॉक्टर होते आणि जळगावला प्रॅक्टिस करत असत. पण दुर्दैवानं ते देखील लवकर स्वर्गवासी झाले होते. तात्यांनी त्यांच्या मुलाला, बाळाभाऊ आम्ही त्यांना म्हणतो, रामचंद्र बाळाभाऊ, याचं लहानपणापासून तर तो आर्किटेक्ट होईपर्यंत त्याचं शिक्षण केलं आणि तो आर्किटेक्ट झाला. अशा प्रकारच्या ज्या काही आपल्या कुटुंबामध्ये घटना घडत असतात त्याचा आपल्या मुलांमध्ये संस्कार असतो. त्या संस्कारातून अरविंद कोलतेचं व्यक्तिमत्व, त्याचा पायाभरणी ही झालेली आहे. यानंतर मी थोड्याशा काही माझ्या स्वतःच्या वैयक्तिक कशा प्रकारच्या त्याच्याशी संबंध आले त्या घटना सांगतो. मी यवतमाळला असलो तरी मला सारखं वाटायचं की आपल्या गावाकडे देखील आपण एखादी संस्था ही काढली पाहिजे. ते देखील चांगल्या हेतूने की आपल्या गावाकडच्या मुलांना देखील नवीन विषय शिकता यावा म्हणून सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालय आहे तिकडे काय त्याची स्थापना गजाभाऊ खर्चेचं नाव आलं म्हणून मी सांगतो. गजाभाऊ खर्चे या भ्रातृमंडळाचे संस्थापक अध्यक्ष. आणि आणखी एक गोष्ट सांगतो की या भ्रातृमंडळाचा भूमिपूजन समारंभ होता, त्यावेळेस त्या समारंभाचं संचलन मी केलं होतं काय. आणि आज थोडं वैभवशाली अशा प्रकारचं रूप हे प्राप्त झालेलं आहे. त्याचं देखील एक अरविंद आणि नानासाहेब वगैरे या सर्वांचं कर्तृत्व आहे. मित्र, फार मोठी गोष्ट झाली आपल्याकडे. म्हणजे नानासाहेब आहे, अरविंद कोलते आहे, आणखी कोण पाटपाटे आहे, अनिल इंगळे आहे, ही मंडळी जी आहे या मंडळींनी या ठिकाणी एक अभियांत्रिकी महाविद्यालय काढलं. हे अभियांत्रिकी महाविद्यालय काढलं म्हणून आपल्या भागातल्या कितीतरी मुली इंजिनियर झाल्या. इंजिनियर झाल्याने आयुष्य बदलतं, कोणत्या ना कोणत्या रूपानं का होईना आयुष्य बदलतं. अशा प्रकारचं हे कार्य म्हणजे मोठं सामाजिक पुण्याचं कार्य ते डॉक्टर अरविंद नाना पाटील वगैरे या मंडळीने केलेलं आहे. त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. दोन तीन गोष्टी सांगतो. आम्ही ज्यावेळेस हे काढलं समाजकार्य महाविद्यालय, ते समाजकार्य महाविद्यालय सुरू होण्यापूर्वीच साधारणपणे 1990 मध्ये ते जे शेत आहे ते आम्ही आमच्या संस्थेने घेतलं. ते असं खडलं बडलं वगैरे अशा प्रकारचा नदी काठचा भाग होता, कोणी मागत नव्हतं त्याला. किसन मोतीराम पाटील हे कुंदाचे, त्यांचं ते शेत होतं, कोणी मागत नव्हतं. बऱ्याच दिवसापासून त्याची ख्याती होती की हे विक्री आहे. मला असं वाटलं की बा हे आपल्या मनात जो विचार आहे शिक्षण संस्था वगैरे टाकायची त्याच्या दृष्टीने उत्तमच आहे. आणि म्हणून ते मी म्हणजे त्याचा सौदा झाला. माझी एक पद्धत माहीत म्हणजे आयुष्यात जे जगलो ते यवतमाळ असो की मलकापूर असो, एखादी गोष्ट मनात आली तर करून टाकायची, नंतर अडचणी आल्या त्या पाहतच आहे. सौदा करून टाकला आणि सौदेपत्र लवकर करून घेणे महत्वाचं असतं. 20,000 रुपये द्यायचे 90 सालमध्ये, मग आज लाखो रुपये आहे. त्यावेळेस तात्या इथेच होते आणि डॉक्टरची अरविंदची टायपिंग कोणाची तात्या काय झाली असेल सुरू. मी ते सुरुवातीला जाऊन त्या ठिकाणी भेटलो, डॉक्टर तात्यांना भेटलो की तात्या असं असं आहे, मी असं असं एक सौदा केला आहे आणि मला 20,000 रुपये पाहिजे सौद्याची फी करण्यासाठी. तात्यांनी अरविंदला बोलावलं, अरविंद रमाकांत भाऊला 20,000 रुपये. अरविंद गेला आणि 20,000 रुपये परत. हे जे अंतःकरणाचं मोठेपण आहे काय ते मी अरविंदजवळ अनुभवलं. दुसरी एक गोष्ट आता बऱ्याच लोकांना माहीत आहे, या ठिकाणी 1908मध्ये 2008मध्ये विदर्भ साहित्य संमेलन झालं.
विदर्भ साहित्य संमेलन झालं होतं, काही लोकांना माहीत आहे चांगल्या प्रकारे. मी तेव्हापासूनच नागपूरच्या विदर्भ साहित्य संघाचा उपाध्यक्ष आहे, आज तागायत देखील आहे. त्यावेळेस मला असं वाटलं की आपण आपल्या यवतमाळ, म्हणजे यवतमाळ अगोदरच घेतलं होतं 1997मध्ये, पण आपल्या मलकापूरला देखील अशा प्रकारचा उपक्रम झाला पाहिजे हे माझ्या मनात होतं. आणि मग मी निदान तीन चारदा अरविंदकडे आलो, म्हटलं बा आपल्या इथे असं असं झालं पाहिजे काय. आणि अरविंदच्या मनात हा विचार हा चांगला ठसवला काय की बा असं, कारण काय की ती गोष्ट त्या 90 सालामध्ये देखील नाही, 2008 सालामध्ये देखील 10-15 लाख रुपये त्याला लागले असतील. 10-15 लाख त्या काळामध्ये मोठी गोष्ट होती. आणि साहित्य संमेलन करायचं पण कोणाच्या भरोशावर, म्हणून सर्व धुरा ही अरविंद भाऊंवर होती होती आणि मोठ्या झपाट्याने. आणि त्यावेळेस देखील माझ्या लक्षात आलं की अरविंदचा प्रभाव या गावामध्ये किती आहे. त्याच्यासोबत मी काही ठिकाणी गेलो, सकाळपासून कार्यक्रम करायचे. एक चांगलं भव्य यवतमाळ मलकापूरच्या मानाने एक भव्य संमेलन त्यावेळेस झालं. आणि तुम्हाला जर आठवत असेल, संमेलनाच्या शेवटच्या दिवशी आम्ही पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा गाण्याचा कार्यक्रम ठेवला आणि त्या ठिकाणी आपल्या जनता महाविद्यालयाचं जे सर्व अंगण आहे ते सर्व असं भरभरून ओसंडून भरलेलं.
हम्म. मी होतो त्यावेळेस. मी होतो, विद्यार्थी होतो मी.
मग किती लोकांनी पाहायला आम्ही घेतलं तर जिकडे तिकडे लोक लोक अशा प्रकारचा एक कार्यक्रम हा अरविंद माझ्या आग्रहाने हा केला. ही देखील मला मोठी कृतज्ञतेची गोष्ट वाटते. तर अशा प्रकारे काही गोष्टी या वैयक्तिक आहेत, आणखी आहे काही काही सांगण्यासारखे, परंतु मला वेळेचं भान ठेवलं पाहिजे आणि मला बोलावलं. कदाचित हा ज्येष्ठतेचा सन्मान असेल, मी ज्येष्ठ आहे म्हणून माझ्या हस्ते झाला असेल, कदाचित मी मराठीचा प्राध्यापक आहे म्हणूनही झालं असेल, पण त्यापेक्षाही डॉक्टर चव्हाण यांनी थोडासा अरविंदशी थोडासा विचारविनिमय केला असेल आणि अरविंदनी म्हटलं असेल की रमाकांत भाऊला बोलवा अतिशय, आणि त्याबद्दलही मी अरविंदचं जे प्रेम आहे त्याच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या निमित्ताने मला आपल्या मलकापुरातील या नव्या बिल्डिंगच्या समोर थोडंसं उभं राहता आलं, त्याच्याबद्दलही मी आनंद व्यक्त करतो आणि धन्यवाद.